अलीकडे असं बऱ्याच वेळा जाणवतं की पालक आमच्याकडे येतात आणि म्हणतात की आमची मुलं अजिबात बोलत नाहीत, किंवा एखादा आनंदाचा प्रसंग असला, काहीतरी चांगली अचीवमेंट मुलांनी स्वतः मिळवलेली असली, किंवा कधी काही त्यांना दुःख वाटत असेल, राग येत असेल, तर ते आपल्या भावना व्यक्त करत नाहीत. आपलं मूल आनंदी नाही किंवा आपल्या मुलाला त्याच्या भावना व्यक्त करता येत नाही याचं पालकांच्या चेहऱ्यावरती अगदी स्पष्ट दुःख दिसतं, काळजी दिसते, चिंता दिसते. मुलांना जर आपल्या भावना ओळखता आल्या आणि त्यांना त्या नीट पद्धतीने व्यक्त करता आल्या तर तुम्हाला सगळ्यांनाच खूप आनंद वाटेल. आता मुलांना भावना ओळखायला शिकवायचं कसं? तर सगळ्यात पहिली गोष्ट म्हणजे ही जर भावना त्यांना ओळखता आली तर काय फायदे होतील? तर सगळ्यात म्हणजे महत्त्वाची गोष्ट म्हणजे ते स्वतःला चांगलं ओळखू शकतील, स्वतःला कमी क्रिटिसाइज करतील. एखादा कठीण प्रसंग आला तर त्या प्रसंगी आपल्या भावना कशा व्यक्त करायच्या हे त्यांना कळेल. इतरांबरोबर ते चांगल्या पद्धतीने जुळवून घेऊ शकतील. मग याकरता आपल्याला एक छोटासा एक्सरसाइज मुलांना करता यायला सांगता येईल. जसं की अमुक एक शब्द त्याच्यासमोर तुम्ही उच्चारल्यानंतर त्याच्या मनात कोणती भावना येते. जर एखाद्या व्यक्तीचं नाव घेतलं आणि त्याला राग येतो आहे, एखाद्या गोष्टीचं नाव घेतलं त्याला आनंद वाटतो आहे, एखाद्या प्रसंगाचं नाव घेतलं किंवा त्याचा उल्लेख केला तर भीती वाटते. तर अशा पद्धतीने शब्द आणि भावना आणि ह्या भावनांना मग ट्रॅक करणं. दिवसभरामध्ये आनंदाची भावना किती वेळा आणि कशामुळे निर्माण होते असं ज्याला आपण म्हणतो की जर्नल तयार करणं, असं लेखन करणं, किंवा वेगवेगळ्या प्रकारच्या इमोजीज असतात, त्या इमोजीज दाखवूनसुद्धा तुम्ही मुलांना विचारू शकता की ही इमोजी कशाची आहे. मग जर त्या मुलाने सांगितलं की ही जॉयची आहे, तर कोणकोणत्या गोष्टीमुळे तुला आनंद वाटतो, उत्साह वाटतो, खूप मज्जा वाटते, हे आपण विचारू शकतो. छोट्या मुलांच्या बाबतीत विशेषतः आपल्याला काय होतं आहे हे त्यांना कळत नाही आणि त्यांचा विरोध फक्त रडण्यातून असतो. जसजशी मुलं मोठी होतात तसतसं अकांड तांडव करणं, वस्तू फेकणं, आदळआपट करणं आणि मोठी झाल्यानंतर चिडचिड, राग, संताप, कधीकधी उदास बसणं, कधीकधी निराश हताश होऊन बसणं, कधीकधी घाबरून बसणं, कधीकधी अबोला धरणं. तर या सगळ्या नेमक्या कशाच्या भावना आहेत, कोणत्या गोष्टीमुळे त्या घडत आहेत, हे जर तुम्हाला तपासून पाहायचं असेल तर मुलांना त्यांच्या भावनांना नाव द्यायला शिकवा की तुला आता तुझी चिडचिड होती आहे म्हणजे हा एक रागाचा पहिला प्रकार आहे, तुला आनंद वाटतो आहे हा एक हॅपीनेसचा प्रकार आहे, तुला खूप काहीतरी करावंसं वाटतं आहे म्हणजे तुझ्यामध्ये खूप ऊर्जा किंवा उत्साह आहे, हाही एक प्रकारे जॉयचा किंवा या भावनेचा प्रकार आहे. म्हणजे मुलांना आपल्याला नेमका कशाचा राग येतो आहे, कशाची भीती वाटते, कशाचा आनंद वाटतो आहे, हे ट्रॅक करणं म्हणजे दिवसभर त्याचा पाठपुरावा करणं की कोणकोणत्या गोष्टीने माझा आनंद वाढतो आहे किंवा आनंद होतो आहे मला, कोणकोणत्या गोष्टीची मला भीती वाटते आहे, कोणकोणत्या गोष्टी मला नकोशा वाटतो आहे वाटत आहेत, कोणकोणत्या गोष्टींचा मला कंटाळा येतो आहे. हे जर मुलांनी ट्रॅक केलं तर मला वाटतं की मुलांना भावना ओळखता येतील, या भावनांना नाव देता येईल, त्याचं एक जर्नल तयार करता येईल. अगदी एवढंही करू शकता की एखाद्या चित्रामधलं एखादं कॅरेक्टर, एखाद्या गाण्यामधला एखादा सूर, एखाद्या मूवीमधला आर्टिस्ट हा ज्या पद्धतीच्या भावना, म्हणजे तो सॅड साँग कर गातो आहे का हे चित्र जे आहे ते भीतीदायक आहे किंवा हे गाणं हे स्फूर्तिदायक आहे, तर तू त्या भावनेला कसा प्रतिसाद देशील. म्हणजे तो सॅड आहे म्हणून तू पण सॅड होणार आहेस, तो आनंदी आहे म्हणून तू पण आनंदी होणार आहेस, तो घाबरला आहे म्हणून तुलाही भीती वाटणार आहे का तू वेगळ्या पद्धतीने त्याला प्रतिसाद देणार आहे. हा एक प्रकारे भावनेचा एक्सरसाइज आहे आणि हा जर तुम्ही मुलांना दिलात अधूनमधून तर मुलं ही अगदी अलिप्त न होता किंवा असंवेदनशील न होता किंवा डिटॅच न होता आपल्या भावना थोड्या प्रमाणात त्यांना ओळखू शकतील, नाव देऊ शकतील, कशा व्यक्त करायच्या, कठीण प्रसंग आला तर कशा पद्धतीने तो हाताळायचा, भावना कशा व्यक्त करायच्या हे त्यांना नक्की समजेल. आणि मग आपल्याला असं वाटतं की मुलांच्या बाबतीमध्ये भावना ओळखणं, त्यांचं मॅनेजमेंट आणि त्या व्यक्त करणं किंवा शेअर करणं जी गरज आहे. जर तुमचं मूल भावना व्यक्त करण्यात कमी पडत असेल तर त्याला असं शिक्षण देण्याची नक्की गरज आहे. धन्यवाद.